मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आली आहे जी एकदम हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणारी आहे. ती म्हणजे रवा बेसन स्वीटकॉर्न ढोकळा. हा ढोकळा इतका मऊ आणि स्पॉन्जी होतो की तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही हा ढोकळा फक्त रवा, बेसन आणि स्वीटकॉर्नपासून बनवला.
सकाळचा
सकाळचा नाश्ता, डब्बा असू द्या किंवा संध्याकाळच्या चहाचा टाईम, ही रेसिपी अगदी परफेक्ट अशी आहे. चला रेसिपीला सुरुवात करण्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतले.
1 कप बेसन
आता ज्या मेजरमेंटने आपण बेसन घेतले त्याच कपने 1 कप रवा घ्यायचा आहे आणि 1 कप दही घ्यायचं. म्हणजेच रवा, बेसन आणि दह्याचं प्रमाण सेम ठेवायचं आहे, अजिबात कमी जास्त करायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये पाव कप पाणी घालायचे. पाणी जास्त घालायचं नाहीये, फक्त पाव कप घातले. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. रवा, बेसन आणि दही छान एकजीव होईपर्यंत विस्करच्या सहाय्याने छान बीट करून घ्यायचं. म्हणजे रवा ही छान आता भिजला जाणार आहे. दह्यामध्ये हा रवा आपण एक 10 मिनिटं भिजायला बाजूला ठेवूयात, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. भिजण्या अगोदर रवा, बेसन आणि दही मात्र खूप छान फेटून घ्या, कारण दह्यामुळे या रव्याला अगदी हलकापणा येणार आहे, रवा छान भिजणार आहे, त्याचबरोबर बेसनही आपलं छान भिजणार आहे. चला हे सगळं साहित्य तीनही गोष्टी छान मिक्स करून घेतल्यात. अजून यामध्ये आपण काहीही दुसरं ॲड केलं नाही, मीठ वगैरे काहीही आत्ता ॲड केलेलं नाहीये. फक्त ह्या दोन्ही गोष्टी दह्यामध्ये छान मिक्स करून आपण भिजायला बाजूला ठेवून देऊ, कारण ह्या दोन्ही गोष्टी भिजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आपला ढोकळा परफेक्ट होण्यासाठी. चला आता रवा बेसन भिजते तोपर्यंत स्वीटकॉर्नकडे वळूयात. इथे मी मोठा बाउलभर स्वीटकॉर्न घेतले, म्हणजे साधारण मेजरमेंटने सांगायचं म्हणलं तर ज्या कपने तुम्ही रवा आणि बेसन घेतलं होतं, दही घेतलं होतं, त्या कपनी 3 कप मी स्वीटकॉर्न घेतले. आता स्वीटकॉर्नही आपण मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे. स्वीटकॉर्न मिक्सरला फिरवताना अजिबातही पाणी वगैरे ॲड करायचं नाहीये, त्याला अगोदरच ओलसरपणा असतो, त्यामुळे छान बारीक करायचं. खूप अगदी पेस्ट न करता थोडंसं रवाळ ठेवायचं. चला इथे स्वीटकॉर्न मी छानपैकी बारीक करून घेतलाय, तुम्ही बघू शकताय पाणीही न घालता छान असं ते बारीक वाटलं जातं. आता रवा बेसनामध्ये हे स्वीटकॉर्नची सगळी पेस्ट काढून घ्यायची. सुरुवातीला जरी स्वीटकॉर्न खूप जास्त दिसत असले तरी वाटल्यानंतर ते 1 कपभर त्याची पेस्ट तयार होते. चला आता स्वीटकॉर्नही यामध्ये छान फेटून घ्यायचे, एकसारखं छान बीट करायचं, ज्यामुळे यामध्ये एअरही तयार होते. चला सगळ्या गोष्टी छानपैकी फेटून घेते, 1-2 मिनटं फेटून घ्यायचं. बेसन घातले, बेसन तुम्ही जेवढं छान फेटाल तेवढं ते छान हलकं, जास्त हलकं होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी एक 5 मिनटं फेटून झाल्यानंतर याला बाजूला ठेवूयात आणि आता घेऊयात एक सुंदरसं वाटण बनवायला. त्यासाठी 7 ते 8 आल्याचे तुकडे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 चमचा जिरं घेतले. ह्या तीनही गोष्टी मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायच्या, पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. पाणी न वाटता हे मिरचीचं वाटण करून घ्यायचं. आता ह्या वाटणामुळे आपल्या ढोकळ्याला छान चव येणार आहे. वरून आपण याला तडका वगैरे देणार नाहीये. आपण नेहमीच्या ढोकळ्याला जसं वरून मिरची, कढीपत्ता, तीळ ह्याचा तडका देतो तसं याला देणार नाहीये, त्यामुळे यामध्ये या वाटणाचा छान फ्लेवर येणार आहे.
आता ह्या बॅटरमध्ये हे वाटण, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. तिन्ही गोष्टी या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या. स्वीटकॉर्नला अंगचाच एक गोडसरपणा असतो, त्यामुळे पिठी साखर वगैरे घालायची गरज नाही. पण तुम्हाला थोडंसं गोडसर चव जास्त आवडत असेल तर मात्र तुम्ही यामध्ये 2 चमचे पिठी साखर घातली तरी चालेल. परंतु स्वीटकॉर्नची गोडी छान आहे त्यामुळे मी घातलं नाही आहे. चला, हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूयात आणि आता एका टोपणाला मी छानपैकी तेल लावून घेते. तुम्हाला जे काही तुमच्या उभ्या किनारीचं भांडं असेल, अगदी ताट जरी एखादी ताटली ताट असेल ज्याची किनार उभी मोठी असेल त्यामध्ये तुम्ही तेल लावून घ्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे इनो. परंतु इनो घालायच्या अगोदर पाणी खळखळीत उकळायला ठेवा, सगळी तयारी करून ठेवा, भांड्याला तेल लावून ठेवा, पाणी उकळून ठेवा आणि त्यानंतर बॅटरमध्ये इनो घालून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटच्या स्टेजला इनो घालायचा. साधारण अर्धी पुडी इनो घातलाय, त्यावरती एक पाव लिंबाची फोड घेतली आहे, ती पिळून घ्यायची आणि लगेच हे मिश्रण छानपैकी फेटून घ्यायचे. खूप जास्त ओव्हरबीट करायचं नाहीये, फक्त इनोचा जो काही फोम तयार होणार आहे तो या बॅटरमध्ये छान एकजीव झाला पाहिजे इतपत फक्त मिक्स करायचं आहे. फक्त एक 3 ते 4 सेकंद मी मिक्स करून घेतले आणि लगेच हे बॅटर तेल लावलेल्या टोपणामध्ये काढून घ्यायचे. पाणी आपलं खळखळीत उकळलेलं असावं, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. कारण जर तुमचं पाणी उकळलेलं नसेल तर मात्र पाणी गरम व्हायला वेळ लागेल आणि इनोमधला सगळा ॲक्टिवेटपणा निघून जाईल आणि म्हणावा असा तुमचा ढोकळा फुगणार नाही. चला, पाणी छान उकळले, लगेच यामध्ये डिश ठेवून घेऊयात आणि जी काही पॅक झाकण बसणारी भांड्यावरती डिश असेल, झाकण असेल किंवा ताट असेल ते ठेवायचे. वरून हलकंसं ओझं ठेवायचं म्हणजे एअर बाहेर जाणार नाही. आणि एक 10 मिनटं मी हा ढोकळा छान वाफवून घेतलाय. 10 मिनिटांमध्ये रवा, स्वीटकॉर्न आणि बेसन छान शिजलं जातं. परफेक्ट असा ढोकळा आपला शिजला गेलाय. एकदा हात लावून तुम्हाला मी दाखवते, हाताला बॅटर अजिबातही चिटकत नाहीये. पण 10 मिनिटं शिजवल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटं मी थोडंसं थंड करून घेतलाय आणि त्यानंतर आपण हा कट करायला घ्यायचा आहे. गरम गरम असताना कट करू नका. गरम असताना जर तुम्ही कट करायला गेलात तर त्याचे तुकडे पडायला सुरुवात होईल. त्यामुळे थोडंसं एक 5 ते 7 मिनिटं थंड होऊ द्या आणि त्यानंतर कट करायला घ्या. सुंदर असे ह्याचे मी चौकोनी क्यूब करून घेणार आहे.
बघू शकता.
तर अगदी सहजपणे कट होतंय, अजिबातही चाकूला सुद्धा जास्त पीठ काही लागत नाहीये. पीठ आपलं छानपैकी शिजलं जातं, त्यामुळे 10 मिनिटं आवर्जून ढोकळा वाफवा. ढोकळा वाफवताना जास्त वेळा सारखं उघडून बघू नका शिजलाय की नाही, कारण वाफ निघून जाते आणि नंतर मग आपलं बॅटर आहे परफेक्ट शिजत नाही. चला, छानपैकी कट मारून घेतले. त्यानंतर वरून लाल मिरची पावडर थोडीशी भुरभुरून घेते, जी की रंगालाही छान दिसते आणि चवही छान येते. क्यूब कट करून बघूयात. तुम्ही बघू शकताय अजिबातही खाली झाकणाला पीठ चिकटलेलं नाहीये, सहजपणे या वड्या पडतायत. अगदी आपला जो नुसता बेसनाचा ढोकळा आपण बनवतो बेसन पिठाचा, तसाची तसा आपला हा स्वीटकॉर्न ढोकळा झालाय आणि इतका हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तुम्ही हा मुलांना आरामात डब्यासाठी देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालाही अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्यामुळे सहजपणे तुम्ही हे घाईच्या वेळेस सुद्धा हा ढोकळा बनवू शकता. पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठीही तुम्ही नाश्त्याला झटपट असा हा होणारा पदार्थ आहे. चला, कशी वाटली ही आजची सुपर टेस्टी रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही खूप जास्त आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग, झटपट आणि युनिक रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.